नमस्कार, मी रणजित शिवाजीराव अर्जुनीकर, ज्योतिष, मूनलाईट ॲस्ट्रो सातारा. मी गेली 15 वर्ष राजकारणाच्या ह्याच्यावर रिझल्ट देत आहे. तर मागच्या लोकसभेचे रिझल्ट माझे बरोबर आली, यावेळेला पण माझे लोकसभेचे रिझल्ट बरोबर आले. यावेळेला माझे 45पैकी 26 सीट आल्या. तर मला आपल्या साताऱ्यातून जवळजवळ 80% असं समजलेलं की की छत्रपती उदयन महाराज आपले पडणार असं म्हणून सांगितलं होतं. तरी मी ठामपणे माझा पहिल्यापासून शेवटपर्यंत उदयन महाराजांचा रिझल्ट होकारच म्हणून दिला होता आणि ते निवडून येणारच असं सांगितलेलं. तर त्यानंतरनं मी आत्ता लोकसभेचे रिझल्ट झाल्यानंतर आत्ता मी विधानसभेचे रिझल्ट दिले. विधानसभेचे रिझल्ट माझे मागच्या वेळेपेक्षा जास्त आलेले आहेत. यावेळेला मी माझे रिझल्ट विधानसभेचे 200पेक्षा जास्त सीट निवडून आलेले आहेत. आणि मी ते ते जे रिझल्ट दिले आहेत ते मी मागच्या जे आता कॅन्डिडेट निवडून आल्यात आणि मागच्या वेळेला जे कॅन्डिडेट निवडून आलेले त्यांची त्यावेळची ग्रहस्थितीचा विचार करून 2-3 महिने त्याच्यावर स्टडी करून अगोदर अभ्यास करून अशा पद्धतीने मी पुढचे आत्ता कोण निवडून येऊ शकते अशा पद्धतीने मी जी काही नावं डिक्लेअर केली फेसबुकवर मी रात्री 21 तारखेला मी रिझल्ट दिला. आपला रिझल्ट ती 23 तारखेला आला, मी 21 तारखेला रात्री फेसबुकवर ऑनलाईन रिझल्ट डिक्लेअर केला. तर माझ्या 200पेक्षा जास्त सीट आलेल्या आहेत. अशा प्रकारे माझं कामकाज चालू आहे. आणि आत्ता मी पुण्यामध्ये बावधनमध्ये आहे आणि कोल्हापूरमध्ये सॉरी साताऱ्यामध्ये आणि पुण्यामध्ये चालू आहे. पुण्यामध्ये 4-5 दिवस, कोल्हापूर साताऱ्यामध्ये 2-3 दिवस असं माझं चालू असतं. आणि मला जर संपर्क करायचा असेल तर मला ह्या नंबरवर संपर्क करा, 59595676311 हा माझा नंबर आहे, संपर्क करा.